कोण आलं काय माहिती बाई एवढ्या रात्री. मला एक तर असं वैताग.
बाई.
कोण आहे?
ओ बाई.
कोण असं आता?
बोला ना.
हा, आले एक मिनिट. कोण आहे? हो, घरात कोण चालले? बाहेर हो, बाहेर.
कोण आहे म्हणजे ओळखलं नाही का?
कोण आहे? मी नाही ओळखलं.
तर काय बोला आता, आता तुमचे एवढं 8 वर्ष बसून
आपण तुम्ही जा बरं बाहेर. बाहेरून बोला, बाहेरून. तुम्ही दार काय लावले?
कायमचं गिर कायमचं गिऱ्हाईक आहे. तुम्ही आज काय बोलाल मला?
गिरे काय हे कपडे का
अहो ज्या नाही ना मी.
या काय अवतार केला असा?
काय अवतार म्हणजे तुम्हाला काय करायचं माझा अवतार सांग.
हं?
आणि चला बरं, कुठे आहे तुमच्या बाहेर?
हा काय झालं?
तुम्ही तर तिकडं राहत होते पहिले, आपण तर मागं केलं होतं ना.
अहो सगळं खाली करून दिलं मी आता. माझं सगळं बोरे बिस्तर आवरलं.
मी तिकडं जाऊन आलो, लॉक दिसले मला.
लोकांच्या घरात घुसता का दिवसा? रात्री काय पहा ना.
म्हणजे
अहो, रात्र झाली, रात्र दिवस काय आहे का नाही?
अहो तुमच्या बायाचे रूम होते ना, आम्ही जात नव्हतो तिकडं.
या इकडं बस 2 मिनिट. हा बा, मी तुम्हाला समजून सांगते मग काय आहे?
म्हणजे मला काय समजून सांगायचं? पैसे देतो मी करून जातो.
हा.
पैसे देऊन करून जातो, मला काय समजून सांगायचं?
अहो मी काय सांगते तुम्हाला ते कळू राहिलं का?
काय?
तुमच्याकडे लाख पैसे, पण माझ्याकडे पोरी नाही राहिले ना आता.
मग काय? कुठे गेले ते?
गेले जास्त घरी, कारण माझ्याकडे आता ते म्हणले तुमच्याकडे सारे म्हातारेच लोक येते, एक सुद्धा नाव करणार नाही म्हणे.
आणि मी का म्हातारा दिसतो का त्यांना?
तुम्ही आता 6 महिने, तुम्ही एकदा तुम्हाला झाले 6 महिने.
मी बायको असलो येत नसतो, बायको गावाला गेली तरच येत राहतो, तुम्हाला माहिती आहे चांगलं.
आता आता कुठे गेली बायको?
परत गेली गावाला ते आता महिनाभर.
अवघडच. म्हणजे बायको गेलं तुम्हाला बाहेर द्यायला नाही का?
आणि मग काय बायको असताना पैसे घालायला रिकामा आहे मी.
आता की माझ्याकडे काही लेडीज नाही, त्याच्यामुळे तुम्ही चालले जाता.
आता मी एवढा लांबून तुमच्या भरोश्यावर आलो, मी तुम्हाला माहिती आहे तुम्हाला सोडून जातो कुठं मी.
मला सोडून म्हणजे?
मग आता मग माझी सोय करा ना तुम्ही.
आपण मी नाही करू शकत असं काही.
असं कसं काय? असं जुन्या गिऱ्हाईकाला डायरेक्ट तुम्ही जा म्हणते खुशाल.
पोरीच नाही, मला काय करायचं? तुमचं काय लोणचं घालू तिथं?
पोर नाही तर मग तुम्ही आहे ना, तुम्हाला काय अडचण आहे?
म्हणजे मला?
हा?
अहो मी पोरी ठेवून काम करून घेत होते, मी नाही करीत असे काम.
अहो ऐका तुम्ही, त्यांच्यापेक्षा तुम्ही जास्त भारी स्मार्ट आहे.
काय? तुम्ही आता काही म्हणले ना तर हे मी काम करीत नाही.
हं, हं.
जेव्हा पोर येतील माझ्याकडे, मी तुम्हाला होऊन फोन करेन, मला नंबर देऊन जा.
नाही, मी तसं जाणारच नाही तर.
म्हणजे?
मी एवढं लांबून आलो, काय पागल आहे काय?
अहो पण मग बाई नाही ना माझ्याकडे.
पण ऐका तुम्ही, त्या तिला तरी त्या पुण्याला मी 7,000 दिले ते.
हं.
हां, तिच्यापेक्षा तर तुम्ही जास्त भारी, मी तुम्हाला 10,000 देतो.
मला पैशाचं काय नाही बरं का, पैसे खूप माझ्याकडे लय पैसे, माझ्याकडे पैशाच काही कमी नाही, पण मी असं करीत नाही.
हं. तसं नाही, पण मग तुमच्या भरोश्यावर तुम्ही असं गिऱ्हाईकाला वापस पाठवायचं म्हणजे का? असं कुठं चालतं का? आता मी आज गेलो समजा, दुसरं तुम्ही पोरी आणलेत, मी येईन का?
आता पोरीच नाही.
पण मग आता पोरी नाही, मग काय करायचं?
ते तुम्हाला चालवावं लागणार आहे. ते कोण मला काही घ्या नाही, चालवा नाही चालवा, पण मला आजचे दिवस कोणी ना, आजची रात्र तुम्हाला द्यावंच लागणार.
हो नाही हो, हे असं नाही.
नाही नाही, आजच्या रात्र आहे ना, मी जाणारच नाही. तुम्ही ना मग सोय करा, काय असेल तुम्ही ते 90 गिंटी
जाणार नाही म्हणजे? अहो मला इथं निघायची हाल होईल, तुम्ही असं नका इकडं करू.
करा. एक खांबा आणा बिअरचा.
कुठून आणू? अहो ते सगळं बंद केलं मी, काहीच नाही ठेवत आता घरात. जवळ पोरी होत्या माझ्याकडं तवरच होतं ते.
मी काय असं तसा माणूस दिसतो का? मी लय मोठा शेठ आहे.
मग काय करू मी?
आणि तुम्ही
शेटच येते इथं, असे तंगू भंगूची कामं नाहीये. जे शेट आहे का तुझ्या माल?
तुम्हाला मी जाना पाटील आहे, जाना पाटील म्हणते मला.
अहो, तुम्ही गंजाना पाटील आहे.
आणि गावात जाना सावकार आहे.
तुम्ही?
हा, आणि बायासाठी जाना पाटील आहे.
हा का?
महिन्यातून मी चार चार वेळा जातो बायाकडे बाहेर.
हम्म.
पुण्याला, तुम्हाला सांगतो, लय लांब लांब जातो मी लय.
मग माझ्या पोरी सगळं पुण्यालाच गेल्या ना.
मुंबईला.
पुण्यालाच राहतो सध्या.
ते जाऊ दे गड्या, तुम्ही मैसूर करा बरं रात्रीची.
अहो सोय करायला पोरी नाही माझ्याकडे साहेब, ऐका ना तुम्ही.
तर तुम्हाला काय अडचण आहे?
म्हणजे?
तुम्हाला काय अडचण
मी नाही करते असं काही. जे पोरी आले मग तुम्हाला बोलीन मी.
आहे? ते यायचं 6 महिन्यांतर तर बसू का तसंच मी वाट पाहत?
म्हणजे
तर माझी बायको येईन घरी, मग काय करायचं?
मी काय करणार आहे आता? लागलं ना तर एक क्वार्टर.
बरं ऐका ना, तुम्ही तुमच्या मान तुमचा रेट काय मला सांगा.
म्हणजे मग रेट तुम्हाला पुरण का?
हा. हा, सांगा तुमचे जे असेल ते. ये बघ.
काय?
पैसे तर आहेत. हां, हे घ्या पासबुक घ्या अक्क, सांगा तुमचा काय रेट आहे.
चेकच देता काय आता?
हा घ्या, फक्त आकडा टाकायचा सकाळी, रात्रभर सर्व्हिस द्यायची, आकडा टाकायचा द्यायचा.
अहो पण हे पासबुकच मी काय करणार आहे? मला पैशाची गरज नाही मला.
अहो मग सांगितलं पहा ना खात्यावर किती आहे.
तुमचं आहे ते सगळं खरं आहे तुमचं, पण मग एक काम करा, मी तुम्हाला एक पॅक देते.
मग
आहे माझ्याकडे एक बाटली.
नुसतं पॅकला काय करता?
मग
आणि तुम्ही
बाकीचं मी हे असं नाही करतो.
पॅक बरोबर बाई बी लागत मला, असं कसं काय म्हणजे?
मग देऊ का आणून?
घ्या पहिले पॅक मारतो.
मग रेट पुरा का तुम्हाला 15,000 घेईन मी.
ऐका, आपली बोली 15,000 तर 15,000, पण रात्रभर सर्व्हिस मला जर आवडली ना, 15 काय 20 देईन तुम्हाला.
हम्म. हम्म.
त्या पोरीला 5 सोडून 7 दिल तिने, पण तिच्या बायकून जर केलंच
हम्म.
तर काय आलं बाय आणि पोरी अख्खं 5 एकर जमीन तुमच्या नावावर करून येतो मी.
5 एकर?
मला मग मला बिन जाना पाटील म्हणते.
वा रे जना पाटील.
आजपर्यंत मी दिले असे लोकांना, पण तुमच्यासारखे मला भेटलेच नाही, चिल्लरच भेटले.
हं.
त्यांना दे 10, 5, 20 हजार खुश करून.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे तुम्हाला फुल सर्व्हिस दिली तुम्हाला 5 एकर जमीन देशाल.
फुल सर्व्हिस म्हणजे सर्व्हिस नसते, सर्व्हिस त्यालाच नसते म्हणत.
15,000 रुपये देशाल.
मला तुमचं वागणं, रात्रीतून बोलणं, चालण्यातून मला सारा अभ्यास आहे का तुम्ही मला पुढं धोका देणार का नाही देणार, का नुसतं पैसाच उडीणार, हे सारं कळून जातं मला 12 घंट्यात.
हा का? नाही, मा पैसे लुटा धंदा नाही मावाला, मी इमानदार आहे.
ते मला कळूनच जाईन रात्रीभर.
मग थांबा, मी तुमची सोय करते.
म्हणजे सोय करा पहिले, पाणी गिणी आणा. केली बाबा एका वर्षी तयार. पोरी म्हाताऱ्या बाया म्हाताऱ्या देत होती. एवढं मोठी चांगली जेवण बाई आणि मागं राहते.
मी काय करते आता, हिची सोय करते. चांगला जना पाटील गावला मला. पैशाची पण सोय लागेल. मग येरी माईवाली खर्चाची तंगीत चालू होती, कारण माझा सगळा धंदाच बसलाय पोरे गेल्यामुळं. 15,000 रुपये येतील. जर मी याला चांगली सर्व्हिस दिली, दारू गिरू सगळं, तर हा 5 एकर जमीन माझ्या नावावर करीन. म्हणजे मला इथून पुढं काम करायची गरजच नाही. अरे तू पाटील आहे, तू जर जना पाटील आहे, मी पण बकुळ आहे, मला पण जोड नाही. तू पाय माझी सर्व्हिस कशी राहते.
चला ना. अहो दम नाही का ना मला.
आले आले आले, सगळं होईल जना पाटील.
पटकन पिऊन कार्यक्रमाला सुरू करू. वा वा वा.
बाबा चकना, बाटली, ग्लास.
द्या ना तुमच्या हातानं. काय तुम्ही.
अहो पाटील, जरा दम घ्या, दमा दमा खा.
अरे वा, तुमची झाली वाटतं सुरुवात.
मी आता निश्चयच केला, मला पण 5 एकर जमीन पाहिजे ना. मी पण वैतागले काम करू करू.
काय ना, तुम्ही काय साऱ्या लोकांच्या बायाकून करून घेता पोरीकडून.
हम्म. पाटील, एकदा तुम्ही माझी सर्व्हिस जर पाहिली ना. हम्म.
खरंच पाहतोच मग रात्रभर आज.
हा, घेऊ का मग?
घ्या.
हम्म. पाटील
हम्म. थांबा.
पैसे. तुम्हाला अजून माहित नाही मी काय चीज आहे पाटील. बाई म्हणते मला, बाई बकुळा बाई काय
अहो मला प्यायचं.
अख्ख्या ह्याच्यात फक्त मा नाव आहे बकुळाबाई. काय बकुळाबाई म्हणते मला.
हम्म.
हा, तुम्ही एकदा आले ना परत जाणार नाही तुम्ही.
हम्म. बस झाला, जादा होईल.
एक एक पॅक मारू द्या फक्त आता, एक एक पॅक मारू द्या.
नाही जादा जादा होईल.
सर्व्हिस सर्व्हिस पाहिजे ना. थांबा, मला घेऊ द्या, थांबा. माझ्या हाताने घ्या. जना पाटील,
हम्म.
तुमच्यासाठी एक एक गाणं म्हणू, एक गाणं.
हम्म.
ये तो पहला जाम है, अभी तो शाम है, रात भर जाम से जाम टकराएगा, रात भर जाम से जाम टकराएगा.
वा, काय आलं तुम्ही बायापेक्षा तुमची सर्व्हिस चांगलीच वाटू राहिली मला.
जना पाटील, तुम्ही आज जायचे रातभर इथंच राहायचं.
हं. हा ना.
रातभर ऐश करेंगे आज, ऐश करेंगे. पण पैसे पैसेच नाही पाहिले, लय दिवस झाले. जना पाटील, लय लय पैसे.
ऐक. लाईट बंद करू का?
लाईट बंद करा, सगळं तुमचंच आहे. काही करा, तुम्हाला जे करायचं ते करा तुम्ही आज. आज फक्त जना पाटील आणि बकुळा. जना पाटील, अजब अजब.
हा.
जना पाटील, जना पाटील, पैसे कुठे?
अहो, अजून आपल्याला करायचं. हा?
पैसे जना पाटील, जना पाटील, पैसे.
कार्यक्रम करायचा आपल्याला अजून.
लय दिवस झाले, पैसेच नाही पाहिले.
हा ना?
फक्त पैसे.
अहो, तुम्ही एवढी घेतली, कस काय रात्रभर सर्व्हिस द्या सर?
सगळं तुम्हीच करायचं.
हा.
सगळं.
हा का?
हा.
झोपा मग.
हा, लगेच?
हा.
इथं झोपू?
नाही असं.
इथे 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 झोप, इथं झोपा जना पाटील.
हं.
जना, खरं झोपा जना पाटील. कुठे आहे तुम्ही?
अहो, अरे कस काय सर्व्हिस व्हायची आता ही?
जना पाटील, फक्त पैसे.
हं? कर पाय, कर कर.
पैसे पैसे, रातभर पैसे मोजीन मी.
हं. बाबा, बडबड कर तर रात्रभर कस काय सर्व्हिस द्या तुम्ही? हं?
जना पाटील, अंगावर घ्या ना.
हं?
अंगावर, अंगावर घ्या आपलं.
थांबा.
लाईट बंद करा.
करायले.
चला जना पाटील, भेटला मला एकदा जना पाटील. मी लई नाव आहे.
अहो, तुम्ही लय बडबड केले तर मग अवघड आहे राव.
जना पाटील, तुमचं लई नाव ऐकून होतं मी.
हं.
आज भेटले तुम्ही मला. या. नाही का, सोडा ना पाटील.
हं.
पाटील, बस.
थांबा.
काय करायला पाटील तुम्ही?
हं.
पाटील, चला सारखं तिकडं. हात द्या.
लाईट लावू का?
लाईट लावा. बरं, कसं राहील तुम्हाला? मनापासून सांगा, कशी सर्व्हिस होती आपली? माझे तुम्ही तर सगळं उतरूनच टाकले हो.
अहो, ते पुणेवाले बैल काय करतात?
खरंच ना? आता काय नाही येणार, येणार म्हणजे इथंच राहून जायचं तुम्ही आता.
नाही नाही, आपल्या गावाला जायचं, लगे एक रूम बांधतो होतो मळ्यामध्ये.
मला खरंच गावचं पाटील आहे काय?
हा. मग.
चांगलं वाटलं तुम्हाला?
लय भारी. ऐका ना, आजचे दिवस राहू का?
हा, ते हे तुमचंच आहे, ते तुमचंच आहे. इथं थोडी मी भाड्याने राहते, माझं स्वतःच आहे.
हा ना.
हा.
मग आज परत रात्रभर, उद्या लागलं 2-3 दिवस थांबत.
चालेल.
हं?
चालेल, तसं राहतो मी आता.
हे पैसे पाहून घ्या आणि उद्या लगेच चेक फाडून देतो.
बरं, चालेल.
आणि जमीन मग तिथं करू नंतर.
हा, चालेल.
चला.
चला आता मग काही खायला करते तुम्हाला.
काय आंघोळ बिंघोळ करून आता सकाळ झाली ना, आता रात्रभर पुरं ते तुम सुधीत नाही काय?
नाश्ता तर सकाळ झाली.
मग.
बापरे, मला तर कळलंच नाही का हो सकाळ.
हे दिवसानं 6 वाजले सकाळचे.
अरे बापरे. चला मग फ्रेश होतो आता.
हा.
तुम्हाला आराम करायचं तर करा.
करतो मी थोडा. बापरे, लय मजा आली. थकलो पण रात्रभर. तेव्हा काय 2-3 घंटे खोटं बोललो रात्रभर ते. झोपतो थोडं.